नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना संगीत सूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार प्रदान. अमरावतीच्या पोहरा मालखेडच्या जंगलात वाघ, बिबटे आणि वन्य कुत्र्यांचे अस्तित्व सिद्ध. लोणावळ्यात संत बाळूमामा देवाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. आणि नाशिकच्या कळवणमध्ये आदिवासी आंदोलनाला हिंसक वळण. आता पाहूयात बातम्या विस्तारात. कोल्हापुरात शनिवारी रात्री अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं पद्मश्री ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना संगीतसूर्य केशवराव भोसले स्मृती पुरस्कार देऊन गौरवण्यात आलंय. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आलंय. कोल्हापुरातील गायन समाज देवल क्लब नाट्यगृहात हा दिमाखदार सोहळा पार पडलाय. 50,000 रोख रक्कम, शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी कोल्हापूरकरांचा आजन्म ऋणी राहील अशा हृदय भावना अशोक सराफ यांनी यावेळी व्यक्त केल्या.
मला इथं बोलवलं तुम्ही आणि माझा एवढा सत्कार केला, एवढे लोक उपस्थित राहिलात, मी तुम्हाला धन्यवाद देतो. Thank you very much.
Melghat व्याघ्र प्रकल्पानंतर जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाचा वनसंपन्न प्रदेश असलेल्या पोहरा मालखेड वनक्षेत्रानं पुन्हा एकदा आपली जैवविविधतेची श्रीमंती सिद्ध केली. या परिसरात पिवळ्या पट्टेदार वाघांचा मुक्त अधिवास, तब्बल 30हून अधिक बिबटे आणि पहिल्यांदाच नर मादी वन्य कुत्र्यांच्या जोडीचं अस्तित्व अधिकृतरित्या सिद्ध झालंय. ही बाब केवळ अमरावतीसाठीच नव्हे तर विदर्भासाठी देखील अभिमानाची आहे. पोहरा मालखेडच्या घनदाट जंगलात केलेल्या ट्रॅकिंग सर्वेक्षणातून हे धक्कादायक निष्कर्ष समोर आले. सर्वेक्षणादरम्यान अनेक बिबटे आणि वन्य कुत्र्यांच्या हालचालींचे स्पष्ट संकेत मिळाले.
1 ते 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये वन्यजीव सप्ताह आयोजित करण्यात येते. त्या अनुषंगाने अमरावती वन विभाग तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन या संस्थेतर्फे वडाळी परिक्षेत्रामध्ये कंपार्टमेंट नंबर 12मध्ये निसर्ग पाऊलवाटेचे निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाकरिता वन विभागाचे कर्मचारी तसेच युथ फॉर नेचर कन्झर्वेशन ऑर्गनायझेशनचे डॉक्टर स्वप्नील सोनवणे व त्यांची चमू व तसेच अमरावती जिल्ह्यातील पत्रकार मंडळी उपस्थित होती. सर्वसमवेत वडाळी ते वनखंड क्रमांक 9 ते 14मध्ये गस्त करण्यात आली. त्या गस्तीदरम्यान विविध वनस्पती प्रजाती, वन्य प्रजाती याबाबत चर्चा करण्यात आली. खास करून मानव व वन्यजीव संघर्ष याबाबत चर्चा करण्यात आली. सदरच्या चर्चेमध्ये मानवाचा हस्तक्षेप व प्राण्यांचा शहरामध्ये प्रवेश या बाबतीवर चर्चा करून त्याचे निराकरण करण्याबाबतचे विविध उपाययोजना सर्वांनी चर्चेला गेलेले आहे. तसेच वने व वन्यजीवांची जतन व संरक्षण संवर्धन करण्याचे आवाहन वन विभाग व संस्थेमार्फत करण्यात येते.
लोणावळ्यातील पांगोळी धनगर वस्ती इथं असलेल्या संत बाळूमामा देवाचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यासाठी असंख्य भाविकांनी उपस्थिती लावली. पुणे आणि रायगड जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाण असलेल्या लोणावळ्याच्या पांगोळी धनगर वस्ती इथं अनेक वर्षांपासून श्री संत बाळूमामा देवाचं भव्य मंदिर आहे. नाशिकच्या कळवण पोलीस स्थानकावर संतप्त आदिवासी आंदोलकांच्या जमावानं दगडफेक केल्याचा प्रकार घडल्यानं एकच धावपळ उडाली आहे. कळवण खुर्द इथल शेतकऱ्यानं शेतमजूर विठोबा पवार यांचं अपहरण करून खून केल्याचा आरोप करत संबंधितावर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. या मागणीसाठी आदिवासी बांधवांनी कळवण पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलं असून पोलीस व आंदोलनकर्त्यांमध्ये वाद झाला. दगडफेकीत पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी झाले असून पोलीस वाहनाच्या काचाही फुटल्या आहेत. बीडच्या केज तालुक्यात गेल्या काही तासांपासून मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. तालुक्यातील अनेक भागांमध्ये रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतुकीवरही मोठा परिणाम झालाय. शहरासह ग्रामीण भागात पावसाचे पाणी रस्त्यावर आणि घरांच्या परिसरात साचल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. काही ठिकाणी नाल्यांना पूर आले असून ओढ्यांमध्ये पाणी वाढल्यानं लोकांनी खबरदारी घ्यावी असं प्रशासनानं आवाहन केलंय. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा न्यूज अनकट.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव जिल्ह्यात गेल्या 4 दिवसापासून पावसानं दडी मारली होती. काल रात्री 12 वाजल्यापासून कळंब तालुक्यात मेघगर्जनेनं पावसानं पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय. कळंब तालुक्यातील संजितपूर या गावाला तेरणा नदीपात्रानं आणि बारातेवाडी ओढ्यानं वेढा घातला असून गाव पूर्णपणे पाण्यात बुडालं.
संजीतपूरमध्ये दिनांक 5 वाजून 5 तारखेला पाऊस चालू झालेला रात्री 12 वाजता भयानक पूर परिस्थिती झालेली आहे, ढगफुटी झालेली आहे. सकाळी ह्या गावचा संपर्क तुटलेला आहे. ही गावाला चिटकून असलेला वडा आहे, वडा येतोय बारातेवाडी पाझर तलावातला. त्याची अशी परिस्थिती झाली की गावाच्या बाहेर निघायची परिस्थिती बेकार झालेली आहे. पाठीमागं शेत आहे, शेतात कमीत कमी 3 फूट पाणी आहे. सगळे लोकांची सोयाबीन गेलेली आहे. गावात धोका निर्माण होण्याची शक्यता वाटायला लागली. नदीचं पाणी पलीकडून आणि वड्याचं पाणी गावाला चिटकलेलं आहे.
गावाचा पूर्णपणे संपर्क तुटलेला आहे. पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. तर हे ठिकाणी शासनानं काहीतरी दखल घेऊन किंवा गावाचा पूल तरी नदीवरचा अगर रस्ता तरी दुरुस्ती करावी. ह्या ठिकाणी आम्ही गावाच्या लगत चिटकून असलेल्या शेतात उभा आहेत आहोत. तिथं 3 फूट पाणी आहे.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. अलिबागमधील मयेकरवाडा इथं हा संपूर्ण प्रकार समोर आल्यानंतर अलिबाग पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन धाड मारली. या कारवाईत एकूण 12 लाख रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली.
अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे. त्या अनुषंगाने Alibag police station incharge Shri Kishor Sale यांनी आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला 4-4.5 लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास 743 500 रुपयाचे नोट, 17 200 रुपयाचे नोट आणि 412 100 रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.
पुण्यातील वाघोलीत एका गुन्हेगाराचा त्याच्याच 3 साथीदारांनी डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना वाघोलीतील उबाळे नगर परिसरात घडली. या खुनामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. बादल शेख असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून त्याच्या नावावर गुन्हे दाखल होते. पोलिसांचा आता पुढील तपास सुरू आहे. अमरावती शहर गुन्हे शाखेनं मोठी कारवाई करत घरफोडी करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीला ताब्यात घेतलं असून तब्बल 27 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले. या टोळीच्या मुसक्या आवळताना पोलिसांनी 21,36,688 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गाडगेनगर परिसरातील राज रेसिडेन्सी इथं झालेल्या 9 लाखांच्या घरफोडीच्या तपासातून या टोळीचा पर्दाफाश झाला आहे. आरोपींना जळगाव व सुरत इथून शिताफीनं पकडलंय. अमोल गोकुळ पाटील, सागर देवरे, निखिल उर्फ पिस्तूल पाटील आणि मिलिंद खैरनार असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. पुण्यातील गणपती माथा येथील PMPML बस स्थानकावर मोठा अनर्थ टळला आहे. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या PMPML बस ड्रायव्हरनं बस थेट एका महिलेच्या अंगावर घालण्याचा प्रकार घडलाय. शिवसेना युवा सेनेचे निलेश घारे यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ ड्रायव्हरचा पाठलाग करून बस अडवली आणि PMPML अधिकाऱ्यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. घारे यांच्या सतर्कतेमुळे महिला प्रवाशाचा जीव वाचला असून नागरिकांनी या घटनेचं कौतुक केलं आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेटमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.